नमस्कार, माझे नाव जय अशोक दुबडे, शाळेचे नाव जी प्रसाद मोडपाडा, इयत्ता चौथी. आदरणीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन वर्ग, माझे सर्व मित्र मैत्रिणी, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनानिमित्त आपणासमोर जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. सर्वप्रथम आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपल्या भारत देशाचा प्रजासत्ताक दिन आपण मोठ्या उत्सवात साजरा करतात. मेरा भारत महान असे आपण सर्व मोठ्या अभिमानात म्हणतो. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त आज भारता देशाविषयी सांगणार आहे. भारत ही माझी मातृभूमी आहे. आपल्या भारतात गंगा, यमुना, सरस्वती, ता कावेरी, तापी, कृष्णा, गोदावरी या नद्या आहे. आपल्या भारतात उत्तरेला महा उत्तरेला महा उत्तरेला हिमालय आहे, दक्षिणेला हिंदी महासागर आहे. धर्तीवरच्या सगळ्या काश्मीर हे सुद्धा भारतातच. आपल्या भारताला महान संस्कृती भ भरलेली आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.